नमस्कार, आपण आज रावडेवाडीमध्ये आहोत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगाने आपण मतदारांची संपर्क करतोय. मतदार राजा काय बोलतो बघूया. आपल्याबरोबर दोन भगिनी आहेत या ठिकाणी, त्यांच्याबरोबर बोलतोय. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, कुठल्या पक्षाची हवा आहे तुम्हाला वाटतं इथं?
शिवसेना.
का बरं शिवसेना?
कारण त्यांनी बापूंच्या मदतीने भरपूर कामे केलेली आहेत, रस्त्यांची, घरकुलं वगैरे असे भरपूर कामे केली.
अच्छा, तुमचे ज्या उमेदवार आहेत या ठिकाणच्या ज्योतिताई झेंडे आणि सुप्रिया रावडे यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? निवडून येतील?
हो, येतील.
येतील?
हा.
लाडक्या बहिणीचा हप्ता येतो का?
हो, येतो.
येतो का?
हा.
बर, बाप्पू चांगले?
हो.
सुप्रियाताई ताईंचं काम चांगलं?
हा.
ज्योतिताईंचं काम चांगलं?
हा, दोघांचं काम चांगलं.
येणार?
हो.
ठीक. तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला पण तेच वाटते.
काय वाटतंय?
ज्योतिताई झेंडे आणि सुप्रियाताई रावडे येतील म्हणून.
अच्छा, तुम्हाला बी लाडक्या बहिणीचा हप्ता येतोय का?
येतोय.
मग त्यामुळेच काय आणि काय वाटतं तुम्हाला, तुमच्या रावडेवाडीमध्ये काय अडचणी आहे तिथं?
त्यांनी इथं रावडेवाडीमध्ये बरीचशी कामं केल्यामुळं, परत गरजू लोकांना मदत केलेली आहे. त्यामुळं असं आहे, म्हणजे येतीलच.
अच्छा, तुम्हाला बी वाटते?
हो.
हो.
ओके, धन्यवाद ताई.
धन्यवाद.
नमस्कार बाबा, काय नाव तुमचं?
धोंडीबा मानाजी रावडे.
अच्छा, किती वय आहे तुमचं?
आता वय माझं लय आहे बाबा, 100ला दोन कमी आहेत.
98?
हा.
आम्ही जगल का, आम्ही जगल का तेवढं?
आता मला काय माहिती, मी 25 वर्ष पंढरपूरची वारी केली.
बर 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 बर.
लय मी लय देव केलेत. हा, अंबरनाथ, वैष्णवी देवी.
अच्छा.
हा, आहे का माहित तुम्हाला?
माहिती आहे, माहिती आहे. अमरनाथ, अमरनाथ.
आणि वैष्णवी देवी.
वैष्णोदेवी, ते सगळं हिमालय आणि श्रीनगरच्या पट्ट्यामध्ये आहे ते सगळं.
हा, आम्ही लक्झरीने फिरत होतो, 25 दिवस होतो आम्ही.
बर, आता तुमचं 98 आहे.
हा.
बर बर बर. काय वाटतं तुम्हाला, इलेक्शन तुम्ही मतदान करताय दरवर्षी, दर पंचवार्षिकला, आता याबारीने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत.
हा.
शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
हा. आमचं हे ईश्वर रावडे आणि झेंडे.
हा, सुप्रिया रावडे.
हा, सुप्रिया रावडे.
हा, सुप्रिया रावडे आणि ज्योती झेंडे निवडून येतील.
जिथून दिले.
ज्योती झेंडे.
हा.
विजय शिवतारे यांना बघितलंय का?
हा.
आमदार विजय शिवतारे आलते का घरी?
आलत आलत.
अच्छा, बोलले का तुमच्या बरोबर?
बोलले की.
कसे आहे माणूस?
लय भारी माणूस आहे.
काम केलंय त्यांनी तालुक्यात?
हा, केलं ना.
अच्छा, तुम्हाला वाटतं 100% तुमच्या सुप्रियाताई रावडे आणि ज्योतिताई झेंडे निवडून येतील?
येतील.
शिवसेनेची हवा का?
हा.
कुणाची हवा आहे?
शिवसेनेचीच आहे.
ओके, मग त्यामुळं निवडून येणार.
हा.
ओके बाबा, धन्यवाद.
धन्यवाद. आमच्या पोर लय काम केले.
हा, काय काय केलंय?
अहो, तुम्हाला सांगतो, हे घरकुलची कामं केली गरिबांची. घरकुलला पैसे कमवून दिले आणि रोडचं काम केलं. आमच्या देवळामोर गट्टू टाकून दिलं.
अच्छा, पेविंग ब्लॉक.
आणि वाडीला पाणी नव्हतं, दोन विहिरी पाडून दिल्या.
विशालनी केलं काय?
विशालनी केलं आमच्या.
बापूंच्या मार्गदर्शनाखाली?
हा.
शिवतारेंच्या.
शिवतारेंच्या.
त्यामुळे सत्ता येईल.
हा, सत्ता येईल.
दोन्ही सीटं लागतील?
हा.
दोन्ही सीटं लागतील?
दोन्ही सीटं लागणार.
सुप्रिया रावडे.
हा.
कोण?
सुप्रिया रावडे.
आणि कोण दुसरे?
ज्योतिबा.
ज्योतिताई झेंडे.
ज्योतिबाई झेंडे.
अच्छा, बरोबर आहे काका, धन्यवाद, thank you.
आम्ही लय, आमच्या पोरांनी लय काम केलेत गरिबांची.
आशीर्वाद लागणार ना?
हा, इथं आमच्या वाडीत इथं पण गुडघ्या इथं चिखोल होता. तर त्यांनी सगळी गट्टू टाकलं इथून पार सगळा, इथून काळबाईपर्यंत सिमेंट रोड केला. तिथून पुढं दर्यापर्यंत सिमेंट रोड केला, डांबे रोड केला.
बर, त्यामुळे आशीर्वाद आहे लोकांचे.
हा, आणि धरण बांधून दिलं, धरण बांधलं एक.
अच्छा अच्छा, म्हणजे लोकांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे निवडून येणार.
हा, आशीर्वाद लय मोठा आहे.
ओके, धन्यवाद, thank you very much.